त्यामुळे भाजपाचा होऊ शकतो, शिवसेनेचा होऊ शकतो, महायुतीचा होऊ शकतो, पण शिवसेनेचा असा जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकतो आणि तो अध्यक्ष झाल्यानंतर निश्चितपणे मलाही खूप आनंद वाटतो. या जिल्हा परिषदवरती शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी अजितदादांची वर्चस्व सिद्ध झालेलं आहे. पंचावन्न जागापैकी एकोणीस ठिकाणी बीजेपी आहे, पंधरा ठिकाणी शिवसेना आहे, राष्ट्रवादी सहा ठिकाणी आहे. म्हणजे पंचावन्न पैकी चाळीस ठिकाणी शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी अजितदादांची महायुती आलेली आहे. ह्याचा अर्थ असा आहे की पुन्हा एकदा ह्या संपूर्ण जिल्हा परिषद वर्चस्व हे महायुतीचं आहे.
अध्यक्ष कोण होईल?
अध्यक्ष शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी महायुतीचा शंभर टक्के होणार. महायुतीचा जिल्हा परिषद अध्यक्ष होईल हा मला विश्वास आहे.
शिवसेना की भाजप?
शिवसेना.
आता बघा, संख्याबळ बघितलं तर एकोणीस भाजपाचे आहेत, पंधरा शिवसेनेचे आहेत.
हम्म.
त्यामुळे या ठिकाणी महायुतीचा अध्यक्ष होऊ शकतो आणि त्यामध्ये शिवसेनेचा सुद्धा अध्यक्ष होऊ शकतो निश्चितपणे, का त्या तोडीला सुद्धा आमचे सदस्य निवडून आलेले आहेत. त्यामुळे भाजपाचा होऊ शकतो, शिवसेनेचा होऊ शकतो, महायुतीचा होऊ शकतो, पण शिवसेनेचा असा जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ शकतो आणि तो अध्यक्ष झाल्यानंतर निश्चितपणे मलाही खूप आनंद वाटतो का संपर्क जबाबदारी घेतल्यानंतर जिल्हा परिषदचा अध्यक्ष हा शिवसेना, भाजप, राष्ट्रवादीचा झाल्याचा आनंद नक्कीच मला मिळेल.
साहेब, अ, आमदार.